तीन जानेवारी दोन हजार अठरा रोजी भीमा कोरेगाव हिंसाविरोधी आंदोलन प्रकरणी भीमसैनिकांवर दाखल झालेले खोटे गुन्हे मागे घेण्यात यावेत या मागणीसाठी आज पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासोबत आंबेडकरी पक्ष संघटनांची बैठक झाली. या बैठकीत पालकमंत्री आबिटकर यांनी गुन्हे मागे घेण्याबद्दल पोलीस प्रशासनाशी चर्चा केली. या आंदोलन प्रकरणी सतराशे पन्नास भीमसैनिकांवर शहरातील विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले आहेत. गेले सहा वर्षे गुन्हे मागे घेण्याबाबत बैठका घेण्यात आल्या. आज पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी जिल्हा प्रशासन आणि राज्य सरकार यांच्यात समन्वय साधून गुन्हे मागे घेण्याबाबत आश्वासन दिले आहे.
शासनानं गुन्हे मागे घेण्याचं अभिवचन दिलं, परंतु अद्याप सर्व गुन्हे मागे घेतलं नसल्यामुळं कार्यकर्त्यांच्या मागं पोलिसांचा ससेमिरा लागतो, न्यायालयीन प्रक्रिया लागते. ही गोष्ट जिल्ह्याचे पालकमंत्री, नूतन पालकमंत्री नामदार प्रकाशरावजी आबिटकर यांच्या लक्षात आणून दिली. आबिटकर साहेबांनी यासाठी तातडीनं, जलद गतीनं जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन, न्यायिक पातळीवरील सरकारचे प्रतिनिधी आणि आंबेडकरी चळवळीतील प्रमुख पदाधिकाऱ्यांची संयुक्त बैठक बोलवली आणि आज बैठकीमध्ये जे गुन्हे मागं घेता येत आहेत ते गुन्हे मागं घेण्यासाठी प्रशासनानं कामकाज पुढं करावं आणि ज्यामध्ये तांत्रिक अडचणी उद्भवलेल्या आहेत त्यासाठी राज्य शासनाला अहवाल द्यावा. राज्य शासनाकडून हे गुन्हे मागं घेण्यासाठी महाराष्ट्र शासन प्रयत्न करेल आणि त्यासाठी स्वतः जिल्ह्यातील आमदार आणि पालकमंत्री संयुक्तरित्या प्रयत्न करून हे गुन्हे मागं घेतील अशा पद्धतीचं आश्वासन दिलं. बैठक यशस्वी झाली.
या बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, आमदार अमल महाडिक, आमदार चंद्रदीप नरके, आरपीआयचे नेते प्राध्यापक शहाजी कांबळे, संजय चिरगे, अनंत मांडुकलीकर, सुरेश कांबळे आदींसह आंबेडकरी पक्ष संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.